यानंतर ठाकरे गटाचा हंडा मोर्चा सुरू आहे, थेट जाऊयात. आपण पाहतोय मुंबईतील पाणी टंचाईच्या विरोधात शिवसेनानं शिवसेनेनं हंडा मोर्चा काढलेला आहे. ठाकरे गटानं हे आंदोलन केलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि मुंबई शहर तसंच आसपासच्या परिसरात उपनगरांमध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण झालेली आहे आणि या विरोधात ठाकरे गटानं हे आंदोलन केलंय. यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. महेंद्र जोयल आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. महेंद्र, काय माहिती आहे या मोर्चा संदर्भात?
हा आज ठाकरे गटाचा तिसरा मोर्चा आहे. काल पण एक ठाकरे गटातून हंडा मोर्चा काढण्यात आला होता. मुंबईकरांचा एक पाणी प्रश्न आहे, त्या संदर्भात अपुऱ्या पाणी पुरवठा योजना, दूषित पाणी पुरवठा असे काही प्रश्न होते. ते ठाकरे गट आक्रमक झालेले आहे. ठाकरे गटाकडून आज आजच्या दिवसातला तिसरा मोर्चा आहे. मात्र पोलीस प्रशासनाने ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना जे ते नोटिसा दिल्या होत्या त्यांना जे ते जमावबंदी आदेशामुळे जे ते ताब्यात घेण्यात आलंय आणि हा जो मोर्चा आता तिसरा मोर्चा दिवसभरातला होता, त्या मोर्चातले आंदोलक होते, त्यामध्ये आमदार अजय चौधरी असतील, मानद सचिव जे शिवसेना ठाकरे गटाचे जे सचिव आहेत ते सुधीर साळवी, शुभा राहुल महापौर आहेत, असे जे कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांना त्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि हे आंदोलन होण्यापूर्वीच त्यांना कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल महेंद्र. तर आपण पाहतोय मुंबईत शिवसेनेचा ठाकरे गटाचा हंडा मोर्चा सुरू आहे. मुंबईतील पाणी टंचाईच्या विरोधात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात सुद्धा घेतलंय. काल सुद्धा पश्चिम उपनगरामध्ये असाच एक हंडा मोर्चा शिवसेना ठाकरे गटानं काढला होता. या पाणी टंचाईच्या विरोधात राज्य सरकारचा निषेध त्यांनी नोंदवला होता. तर पोलिसांनी आंदोलकांची धरपकड आता सुरू केलेली आहे. आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. मुंबईतील पाणी टंचाईच्या विरोधात ठाकरे गटानं आंदोलन केले.